नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पालक. आजकाल आई वडिलांना मुलांची खूप चिंता असते. त्यांचं आरोग्य, त्यांचा अभ्यास, त्यांचे मित्र, त्यांची शाळा, हे सगळं ठीक आहे. मुलांची चिंता हा एक प्रश्न मनासमोर ठेवला तर त्या दृष्टीने काय नियोजन करता येईल याची अंमलबजावणी करायला हवी. आपण मुलाला सपोर्ट करतो, तो आपल्यावर अवलंबून राहायला नको याची काळजी घेतो. त्याला स्वतः स्वतंत्र नियोजन करणं आणि ते तंतोतंत पाळणं याची शिस्त असायला हवी. जेवढ्या मुलांकडून जास्त अपेक्षा असतात तेवढेच जास्त मुलांच्या कलाने घेणं आवश्यक असतं. आपलं मूल म्हणजे आपला अधिकार हे तत्व बाजूला ठेवावं. पहिले आपण त्याचे गुरु व्हावं. गुरु असतोच असं नुसतं म्हणून चालत नाही. त्या मुलांच्या बाबतीत सगळ्यात पालकांचा अनुभव नवीन असतो, म्हणजे ते पालक म्हणून नवीन असतात. पालक कसा असावा याचं ज्ञान पालक झाल्यावरच होतं. तेव्हा पालक शहाणे असतात असं नव्हे. मुलांचं पालकत्व जसं अंगावर पडतं तसंच इतरही जबाबदाऱ्या त्याच वेळी सांभाळाव्या लागतात. ही कसरत सुद्धा नवीन असते. विचार कर करा, प्रत्येक येणारा दिवस नवीन असतो. नवीन म्हणजे जसं सुंदर असतं तसं नवीन म्हणजे नवखंही असतं. सगळ्याच येणाऱ्या नव्याचा सामना करावा लागतो. म्हणून मुलांना घडवणं हे सुद्धा पालकांसाठी नवीन असतं. आपल्याला मुलं आहेत, आपण त्याचे पालक आहोत, या आनंदात आपण वेळ जा आपला वेळ जास्त जातो. हा आनंद कोडकौतुकात घालवतो. मुलांशी जास्त जवळीक साधतो. याचे परिणाम आपल्या लक्षात येत नाहीत. एखाद्या दगडातून मूर्तिकार सुंदर मूर्ती घडवतो तेव्हा त्याला कठोर अशा छिन्नीचा वापर करावा लागतो. पण ती छिन्नी कौशल्याने चालली पाहिजे याचं भान त्याला असतं. म्हणूनच मूर्ती नाजूक, बोलकी, भावनाशील असते. जे मूर्तिकाराला करावं लागतं तेच पालकांनाही लागतं. आपल्या कौतुकाच्या शब्दांना दोन पैलू असतात. आपण बोललेले शब्द आणि मुलाने लावलेला अर्थ. गुड बाय सारखे शब्द मुलाला चांगले वाटतात, पण ते तू अमुक केलंस म्हणजेच तू चांगला आणि अमुक केलं नाहीस तर वाईट असा त्याचा अर्थ होतो. बॅड बॉय असे शब्द मुलांना हे न करू नकोस, हे चांगलं नाही, हे शिकवण्याकरता असावा. हे नाही केलंस तर तू चांगली व्यक्ती नाहीस असा अर्थ मुलाला गंभीर वाटू शकतो. त्याच्या काही सवयी त्याला प्रिय असतात. त्या सवयी सहज सोडवता आल्या पाहिजेत. चांगल्या वाईटाचा शिक्का मारून नाही. मूल हळूहळू शिकतं.
त्याला शिकण्याचा वळण लागणं महत्त्वाचं असतं. ते रागावून किंवा धमकावून होणार नाही. पहिला गुरु आई असते. आई ही हृदयापासून शिकवते. तिच्यात छत्र असते. तिच्या छत्रछायेतून दूर गेल्यावर मूल शक सक्षम झालं पाहिजे ही आईची धडपड असते. ही आईची माया असते. पण मुलांनी मायेत अडकू नये, उंच झेप घ्यावी असंही तिला वाटतं. हे वळण अवघड असतं. आपणही कधी कधी मूल होतो ना कधीतरी, पण तो काळ वेगळा होता असं बरेच जण म्हणतात. आता पिढी बदलते आहे हे खरं आहे. पिढी सांधत सांधत बदलते, एकदम बदलत नाही. आपले संस्कार, आपला धर्म, आपली परंपरा, आपलं माणूसपण बदलत नाही. बदलतात ते नवे मार्ग, नवा अभ्यास, नवे विषय, नव्या पद्धती. म्हणून मूळ शिक्षण पालकांकडूनच होतं. इतर विषय शिकायला अख्खं जग मोकळं असतं. सतत घरी रडत येणारा मुलगा बाहेरच्या जगात मोठी कामगिरी करू शकणार नाही. मोठेपणी त्याला त्याच्या रडकथात असणार. आपण मुलांना शिकवतो, वडीलधाऱ्यांचा आदर करावा. ही वडीलधारी व्यक्ती मुलांना चांगली वाटते का? त्यांच्याशी तुसडेपणाने वागते का? असं असेल तर मुलं त्यांच्याशी चांगलं वागणार नाहीत. धाकधपटशाहीने आदर करायला लावणं याला मुलं जुमानत नाहीत. आजची पिढी अशी आहे असा शिक्का मारणं सोपं असतं, पण मुलाची तक्रार ऐकून घ्यायला कोणी तयार नसतं. त्यामुळे मुलं एकटी पडतात किंवा तीही तुसडी होतात. कुटुंबातली सगळीच वडीलधारी चांगली नसतात हे आपल्यालाही चांगलं माहीत असतं. तरी आपण त्यांचा आदर करतो कुटुंब टिकवण्यासाठी. याच कारणाने मूल मुलं दूर जातात. वेगळे विचारसुद्धा त्यामुळे सुचतात. हा दोष कुणाचाच नसतो, आपण कमी पडतो. हे सत्य आहे. आजची पिढी वाईट नाही, ती अभ्यासू आहे. जगण्याचे नवीन मार्ग अवलंबणारी आहे. त्यांच्याकडे आत्मबळ आहे, मोकळं व्यासपीठ आहे. घराभोवती घुटमळणारं व्यक्तिमत्व नाही. हाच त्यांच्यातला बदल आहे जो समाजाशी सांधणार आहे. तेही उद्याचे पालक आहेत. आजचं मूल आणि उद्याचा पालक. छिन्नी हातात घ्यावीच लागेल, पण कौशल्याने.